धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. 10 दिवस उलटले तरी सुगावा नाही. मोहम्मद उमरच्या शोधासाठी मौलवीगंजात डोअर टू डोअर तपास. धुळे शहरातील मौलवीगंज परिसरातून 24 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मोहम्मद उमर हा 7 वर्षांचा बालक अचानक बेपत्ता झाला होता. घटनेला अनेक दिवस उलटूनही मुलाचा कोणताही ठोस सुगावा न लागल्याने नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तपासाच्या चक्रांना वेग देण्याचे आदेश दिले आहेत. या आदेशानुसार आज आझादनगर पोलिसांनी महिला पथकांच्या सहकार्याने मौलवीगंज परिसरातील दिलदारनगर मागील बाग, मौलाना आझाद गर्ल्स शाळेच्या मागील परिसरातील सर्व गल्लीबोळ, वस्ती व घरे तपासली. प्रत्येक घराची बारकाईने झडती घेत संशयास्पद ठिकाणांची कसून तपासणी करण्यात आली. यासह परिसरातील चौकाचौकात पोलिसांनी नागरिकांची चौकशीही केली. यापूर्वी या भागात डॉग स्क्वॉडच्या मदतीने शोध मोहीम राबवण्यात आली होती. मात्र अद्याप पोलिसांच्या हाती कोणताही ठोस पुरावा लागलेला नाही. दरम्यान मुलांच्या कुटुंबियाची अस्वस्थता दिवसेंदिवस वाढत असून संपूर्ण शहराचे लक्ष या प्रकरणाकडे लागले आहे. पोलीस प्रशासनाने आता डोअर टू डोअर तपास मोहीम हाती घेतल्याने या प्रकरणाला नवी दिशा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. हे संपूर्ण तपासकार्य पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या थेट मार्गदर्शनाखाली अत्यंत गोपनीय आणि सखोल पद्धतीने सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. आता या व्यापक शोध मोहिमेतून मोहम्मद उमरचा शोध लागणार का, की तपासाला एखादे वेगळे वळण मिळणार, याकडे संपूर्ण धुळे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.